बाजीप्रभू स्वराज्याचा शूर शिपाई. हिरडस मावळात एक शूर सरदार होते, त्यांचे नाव बाजीप्रभू देशपांडे. ते वयाने मोठे असले तरी त्यांचे मन स्वराज्यासाठी तरुण होते. महाराजांनी बाजीप्रभूंचे शौर्य आणि प्रशासकीय कौशल्य ओळखले. बाजीप्रभूंच्या मनात महाराजांविषयी आदर आणि प्रेम होते. पन्हाळगडाला शत्रूंनी वेढा घातला होता. महाराज गडावर अडकले होते. बाजीप्रभूंच्या मनात काळजी दाटून आली. महाराजांना सुरक्षित बाहेर काढणे हेच बाजीप्रभूंचे ध्येय होते. त्यांनी महाराजांसाठी एका धाडसी योजनेची आखणी केली. शत्रूंना कळले की महाराज पळून गेले आहेत. त्यांनी त्यांचा पाठलाग सुरू केला. बाजीप्रभू आणि त्यांच्या मावळ्यांनी शत्रूंना रोखायचे ठरवले. महाराज, तुम्ही विशाळगडावर पोहोचेपर्यंत आम्ही खिंड लढवू, बाजीप्रभू मोठ्याने म्हणाले. महाराजांनी जड अंतःकरणाने पुढे जाण्याचा निर्णय घेतला. बाजीप्रभू आणि त्यांच्या सैनिकांनी खिंडीत शत्रूंना रोखले. प्रत्येक मावळा वाघासारखा लढत होता. बाजीप्रभू जखमी झाले, पण त्यांनी हार मानली नाही. जोपर्यंत विशाळगडावरून तोफांचा आवाज येत नाही तोपर्यंत ते लढत राहिले. अखेर विशाळगडावरून तोफांचा आवाज आला. महाराजांनी किल्ला जिंकला होता. बाजीप्रभूंच्या चेहऱ्यावर समाधान पसरले. बाजीप्रभूंच्या बलिदानाने स्वराज्याचा पाया अधिक मजबूत झाला. त्यांची शौर्यगाथा आजही आपल्याला प्रेरणा देते.